बऱ्याच जणांना पोर्टेबल जनरेटर सेट हवा असतो आणि हा एक असाच पोर्टेबल जनरेटर सेट पाहण्यात आला आणि तो मालवण शहरात उपलब्ध आहे आशीर्वाद एंटरप्राइजेस यांच्याकडे. जर आपण हा पोर्टेबल जनरेटर जर पाहिला तर अतिशय कमी आवाज आणि सर्वांना परवडण्याजोग्या रेटमध्ये उपलब्ध आहे.
हो, नमस्कार.
संपूर्ण व्हिडिओ पहा, यामध्ये त्याची स्पेसिफिकेशन पण सांगितलेली आहे.
व्होल्टेज पण दाखवता.
50 हर्ट्स,
या जनरेटरच्या डिस्प्लेवरती
हां, 50 हर्ट्झ, बरोबर.
112 तास झाले
आपला जोडलेला लोड,
ओके, रनिंग.
रनिंग
त्याची फ्रिक्वेन्सी, व्होल्टेज याबद्दल
बरोबर बरोबर.
लोड किती आहे तो अजून टाकूक नाही.
संपूर्ण माहिती पण दिसून येते.
ओके, हां, आपण लोड जोडलंच नाही.
हां, लोड टाकल्यानंतर हे लोडचं काय असं तर डिस्प्ले.
बरोबर.
घरातील fan, light, washing machine, TV आणि एखाद्या वेळेस वॉटर पंप पण
okay, आणि हे सॉकेट आउट. बरोबर.
याच्यावर आपण ह्या पण चालू करू शकतो, मोबाईल चार्जिंग,
यावर रन होऊ शकतो.
ओके, हां हां.
लॅपटॉप चार्जिंग आणि आयडियल आणि लो
हो. हां
आपल्या लोडप्रमाणे
इंजिन स्पीड.
हां हां
इंजिनची ताकद आपण कमी
समजा नॉर्मल मोटर चालवायची असली
हां.
जास्त पण
आपली अर्ध्याची,
ओके
यावर करू शकतो.
त्याचं स्पीड वाढवायचं,
ओके, बरोबर. मोटर चालवतो.
स्पीड वाढवायचं. आणि नुसती लाईट आणि फॅन जर चालवायची असली
साधारण 1 लिटर पेट्रोलमध्ये 2 ते 2.5 तास हा
हां, तर नॉर्मल आहे.
नॉर्मल, याच्यावर तुमका ॲव्हरेज वाढत.
सातत्यपूर्ण चालू शकतो.
बरोबर बरोबर.
दोन्ही ह्या दिलेल्या आहेत.
फ्युएल कन्झम्पशन कमी होता.
आपल्या लोडवर हे अवलंबून असेल की याचा
कमी
उचलून घ्या, घ्या उचलून.
लाईट वेट
फ्युएल कंझम्पशन किती असणार.
हम्म, बरोबर.
आशीर्वाद एंटरप्राइजेस या नावाने यांची फर्म असून इथे या जनरेटरची सेल्स आणि सर्व्हिस या दोघांचीही
छान आवाज. साधारण एका लिटर पेट्रोलमध्ये किती चालतात हो?
2.5 तास
व्यवस्था आहे आणि
एका लिटरमध्ये?
एका लिटरमध्ये 2.5.
यांचा मोबाईल क्रमांक सोबत व्हिडिओमध्ये दिलेला आहे.
ओके.